जागृत महाराष्ट्रातर्फे खुल्या गटासाठी भाषण स्पर्धेचं आयोजन. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती निमित्तानं बाबासाहेबांचे विचार युवा पिढीत रुजवण्यासाठी भाषण स्पर्धेचं आयोजन करण्यात आले आहे. बाबासाहेबांच्या शिक्षण, कायदा, अर्थ, भारताच्या जडणघडणीतलं योगदान यासारख्या विषयाला धरून कमीत कमी 3 तर जास्तीत जास्त 5 मिनिटाचा हॉरिझॉन्टल मोडमध्ये व्हिडिओ आपलं नाव, शहर आणि वयाचा उल्लेख करून खाली दिलेल्या संपर्क क्रमांकावरती पाठवा. उत्कृष्ट भाषणांना मिळतील आकर्षक बक्षिसे व सन्मानचिन्ह.
महाड शहरात साजरा करण्यात येणाऱ्या चवदार तळे सत्याग्रह दिन आणि स्मृतिदहन कार्यक्रमासाठी अर्थसंकल्पात तरतूद न करण्यात आल्याने महाड येथील पत्रकार आणि मराठी पत्रकार परिषदेचे कोकण विभागीय सचिव मनोज खांबे हे 20 मार्च रोजी चवदार तळ्याच्या काठावर लाक्षणिक उपोषण करणार आहेत. या दोन्ही कार्यक्रमांना येणाऱ्या अनुयायांची गैरसोय होते आणि महाड नगरपालिका ही क गटाची असल्याने सुविधा पुरवून देणे आवाक्याबाहेर असल्याने या दोन्ही कार्यक्रमासाठी राज्य सरकारने अर्थसंकल्पात 2 कोटी निधी मंजूर करावा अशी मागणी केली होती. मात्र निधी मंजूर न झाल्याने मनोज खांबे हे 20 मार्च सत्याग्रह दिना दिवशी राज्य सरकारचे लक्ष वेधण्यासाठी चवदार तळे येथे लाक्षणिक उपोषण करणार आहेत.
चवदार तळ्याचा सत्याग्रहाचा वर्धापन दिन आणि क्रांती स्तंभ जो आहे त्या ठिकाणी मनुस्मृती बाबासाहेबांनी जाळली, तो मनुस्मृती दहन दिन, हे 2 दिवस महाडमध्ये अतिशय मोठ्या प्रमाणात साजरे होतात. लाखो लोक या दोन्ही दिवशी महाडमध्ये बाबासाहेबांना नतमस्तक होण्यासाठी येतात, उत्सव साजरा करण्यासाठी येतात. मात्र महाडची नगरपालिका ही क वर्गातली असल्यामुळं त्यांच्याकडून म्हणावी तशी जे येणारे लोक आहेत, अनुयायी आहेत, त्यांची सोयी सुविधा उपलब्ध होत नाही. यासाठी आपण मागणी केली होती जानेवारीमध्ये की येत्या अर्थसंकल्पामध्ये, राज्य सरकारच्या अर्थसंकल्पामध्ये या दोन्ही कार्यक्रमांसाठी दरवर्षी नियमित 2 कोटी रुपयाचा निधी हा जाहीर करावा आणि त्याची तरतूद करावी, जेणेकरून जे अनुयायी येतात त्यांची गैरसोय होणार नाही, त्यांना चांगल्या सुविधा पुरवता येतील. पण मात्र आता अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू आहे, या अर्थसंकल्प सादर पण झाला, मात्र ही याची दखल सरकारने घेतली नाही. यासाठी आता ती दखल घेतली नसल्यामुळे मी 20 मार्च रोजी म्हणजे क्रांती दिनाच्या दिवशीच, म्हणजे चवदार तळ्याच्या वर्धापन दिनाच्या दिवशीच मी चवदार तळ्याच्या काठावर म्हणजे समोरच मी लाक्षणिक उपोषणाला बसणार आहे आणि सरकारला हा निधी हा मंजूर कराय लावण्याचाही मी प्रयत्न करणार आहे.
JAGRUT MAHARASHTRA NEWS, Ramdas Chavan, Mahad, Raigad.
Jagrut Maharashtra news चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.